OBC नेते laxmanhake आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल की amolmitkari म्हणतात की जर शिवीगाळ केली तर तुमचं तोंड फोडू.
हे सुरुवात अमोल मिटकरींनी केलेली आहे. तोंड फोडायला ये म्हणावं. तू गेले 15 दिवस झालं फोन स्विच ऑफ करून बसलायस. त्या अकोल्यामध्ये तुझी वाट बघतायत लोक. ज्या गावातनं तू निवडून येतोस, पॅनल आणलं म्हणतोस, तिथले बांधव सुद्धा आमचे आहेत म्हणावं. तुला निवडून देण्यामध्ये तुझं काय अवकात आहे, तुझे काय राजकारण आहे, हे तिथं आमचे बांधव आहेत, वाट बघतायत, मलाही बोलवत आहेत तिकडं. त्यामुळं सुरुवात कोणी केली, बोललं कोण शिवराळ भाषेमध्ये, हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं तू फोन तरी उचल म्हणावं. तो मुस्काड फोडायचा लांब. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी तुझी काय अवकात आणि तुझी काय लायकी आहे महाराष्ट्राला दाखवून दिली होती. त्यामुळं तू आमच्या काय मुस्काट फोडतोयस, तू मुस्काट फोड. तुझ्या अजितदादा पवारला ह्या पश्चिम महाराष्ट्रातला धनगर या बारामतीतनं बाहेर पडू देईल का याचा विचार कर म्हणावं. फक्त अजितदादाला विचार म्हणावं. तू काय मुस्काट फोडतोय? तुला खालच्या भाषेत बोलता येतं, आम्हाला बोलता येत नाही का? आम्ही ओबीसीची बाजू मांडतोय, आम्ही गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या महाज्योतीचा निधी मागतोय, तर तू आमचं मुस्काट फोडतो काय?
ajitpawar म्हणतात की amolmitkari आणि तुमच्यात झालेलं संभाषण मला अजिबात आवडलेलं नाही.
आम्हालाही आवडलेलं नाही. अजितदादा पवारांनी निवडलेला आमदार एवढा भुरटा असतो, एवढा गर्दुल्ल्या असतो, हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. वरिष्ठ सभागृहात अजितदादा तुम्ही या गर्दुल्ल्याला आमदार केलं आणि तो कशा भाषेत बोलतो हे तुम्हाला आवडतं काय? कोणी सुरुवात केली?
ajitpawar असंही म्हणतायत की जे सुसंस्कृतपणा महाराष्ट्रामध्ये असला पाहिजे, अशा विकृती बोलणाऱ्याकडे लक्ष दिलं नाही पाहिजे.
बरं, आम्ही विकृत बोलतोय, तुम्ही सुसंस्कृत बोलायचं होतं ना. आम्ही विकृत बोलल्यावर तुम्ही अजून शिव्या देणार का आम्हाला? त्यामुळं आम्हाला सुसंस्कृत बोलायचा तुम्ही संदेश देताय आणि तुमचा आमदार महाराष्ट्रात प्रेस घेऊन आम्हाला शिव्या देतोय, महाराष्ट्र बघतोय ना. त्यामुळे असले सल्ले कोणाला तरी द्या. तुम्ही कारखानदाराची बाजू सोडून त्यांना धरा काय धरायचं ते, पण गावगाड्यातल्या शोषिताच्या वंचिताच्या लोकांचे पोराबाळांचे पैसे द्या, नाहीतर हा लढा एवढा तीव्र करणार. आज एकटा laxmanhake बोलतोय, उद्या लाखो हजारो पोरं रस्त्यावर येऊन बोलणार. आज मी 3 माझ्या MPSC मधून, MPSC sorry आपल्या महाज्योतीच्या माध्यमातून PhD करणाऱ्या 3 मुलींची मी मनोगत माझ्या सोशल मीडियावर शेअर केलेले. अजितदादा पवार, माझं काही चुकलं असेल, माझी काही भाषा चुकली असेल, अरे तुम्ही सरळ बोलायचं होतं ना. त्यामुळे ह्या रेबीज झालेल्या कुत्र्याला आवरा.
असंही म्हणतात की laxmanhakeनं अवकातीत येऊन बोलावं.
माझी अवकात, मी गावगाड्यातला एक सामान्य नागरिक आहे. मला या संविधानानं, या लोकशाहीनं आचार विचार संचार भाषण स्वातंत्र्य दिलंय आणि माझी जर अवकात नसेल तर तुमचा आमदार, तुमची अख्खी राष्ट्रवादी कशाला कामाला लावली माझ्या प्रश्नावर उत्तर द्यायला? त्यामुळे अवकात कुणाची आहे बघा. मी एकटा बोलतोय आणि तुमची अख्खी राष्ट्रवादी बोलत्या, निपटून घ्यायची भाषा बोलत्या. हा तुमचा सुसंस्कृतपणा आहे का? भाजपचा प्रदेश प्रवक्ता पवार नावाचा एक भामटा माणूस तो म्हणतो की laxmanhakeला आम्ही निपटून घेऊ. अजितदादा पवार हा तुमचा सुसंस्कृत पक्ष आहे का?
आपण पाहिलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतात, परंतु तुम्ही पवार घराण्यालाच टार्गेट केलं जातं असं
महाराष्ट्रात पवार घराण्यानं महाराष्ट्राचं वाटोळं केलेलं आहे, शिक्षण क्षेत्राचं वाटोळं केलंय, कोऑपरेटिव्ह सेक्टरचं वाटोळं केलंय, सात बारे नावावर करायचा प्रयत्न केलाय. कुठलीही इंडस्ट्री, कुठलाही उद्योगधंदा, कुठलाही बांधकाम व्यावसायिक, सगळ्यात पार्टनर असणारे हे उद्योगपती पवार आहेत. त्यांनी राजकारण सोडावं आणि आपला बिझनेस सांभाळावा.
तर हे होते laxmanhake. Mauli Dange, Pudhari News, Pandharpur.